नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पार पडले आज.
आज धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील जे काय पदाधिकारी आहेत त्यांना येणाऱ्या भविष्यात आपली वाटचाल काय असणार आहे, आपण कोणासाठी, कुठल्या घटकासाठी, कोणत्या प्रवर्गासाठी कशा कशा पद्धतीनं कार्य केलं पाहिजे, कुठल्या नियमाची त्याचा थोडाफार अभ्यास करून करत असताना विचारपूर्वक कार्य केलं पाहिजे, अशा प्रकारचं मार्गदर्शन धर्मवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेशदादा उगले पाटील हे या ठिकाणी आले होते. आत्ताच बैठक पार पडली आणि काल जो शेतकऱ्याच्या बाबतीत घडलेला जो प्रकार आहे आपल्या जालना या ठिकाणी, की ज्या शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, आपणच काय पण गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रत्येकजण हा शेतकऱ्याच्या जीवावर जगतो. हा शेतकरी कष्ट करतो, शेतकरी राबतो, शेतकरी अंगातला घाम काढतो आणि घामाच्या मोबदल्यात जगाला अन्न तयार करतो. आणि हा अन्नदाता अन्नदाता जर आज अशा कधी अवकाळी पावसाच्या माध्यमातून त्याच्या पिकाचं नुकसान होतं, तर कधी पाऊस न पडल्यामुळं त्याचं पीक जळून खाक होतं. दुष्काळाच्या माध्यमातून त्या अन्नदात्याची अशा खूप वेगवेगळ्या प्रकारची त्याच्यावर बिकट परिस्थिती आहे. आणि ह्या परिस्थितीसाठी आमच्याच घनसावंगी तालुक्याचं एक नेतृत्व गजानन उगले सर हे शेतकऱ्यांसाठी सतत धडपड करत असतात. शेतकऱ्याला विविध माध्यमातून शेतकऱ्याच्या पिकाचा मोबदला मिळवून देण्याचं कार्य करतात. शेतकऱ्यांना जर बँकेकडून जर समजा पीक कर्जाचे काही त्यांची जर कार्य असेल त्याचीसुद्धा दखल घेऊन त्यांना पीक कर्ज कसं मिळवून देण्याचं कार्य आहे. परत त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी अनेक ठिकाणी उपोषणसुद्धा केलेले आहे. आमच्या तहसील कार्यालयापासून तर इथं जिल्ह्यासारख्या ठिकाणी कलेक्टर समोरसुद्धा नऊ नऊ दिवस ते अन्न त्याग उपोषणाला बसून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं कार्य करतात. मग एवढं मोठं कार्य असणाऱ्या व्यक्तीवर जर प्रशासकीयमधील जर व्यक्ती जर त्या व्यक्तीची कॉलर पकडून किंवा असं ढकलत नेऊन रस्त्यावर पडेपर्यंत ढकलतात आणि ढकलल्यानंतर तो व्यक्ती उठल्यानंतर परत कॉलर धरून बाजूला न्यायचं, कुठेतरी त्यांच्यावर परत कारवाई करायची, मग अशा प्रकारचं जे कार्य चाललं आहे तर ह्या कार्य कार्याची सुद्धा कालचं जे घडलेला प्रकार आहे ह्या प्रकारची सुद्धा गणेश दादांनी दखल घेतलेली आहे. आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून त्या जो अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याला योग्य तो धडा शिकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाहीत असा प्रकारचा सुद्धा गणेश दादांनी शब्द दिलेला आहे. आणि माझीसुद्धा एक शेतकरी म्हणून सनी सम तमाम जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मला हेच सांगायचं आहे, आपल्या शेतकऱ्यावर जर अशा प्रकारचा जर समजा अन्याय होत असेल तर कुठल्याही शेतकऱ्यांनी आता कधी शांत बसायचं नाही. आता जर आपण आपल्या हक्कासाठी जर आपण रस्त्यावर आलो नाही, आपण आपल्या हक्कासाठी जर आपण व्यक्त झालो नाही तर बांधवांनो भविष्यामध्ये जगणंसुद्धा आपलं कठीण होईल. कारण आपल्या जीवावर संपूर्ण जगतात आणि ते जर आपली जर कदर करत नसतील, ते ते जर आपल्याला असं अपमानास्पद जर वागणूक देत असतील तर मग कुठंतरी आपणसुद्धा बारकाईनं विचार करून सनी आता येणाऱ्या काळामध्ये आपण त्यासाठी काहीतरी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक जण म्हणतो जय जवान जय किसान, म्हणजे जवान आणि किसान हे दोन वर्ग जर बाजूला काढले तर ह्या देशात काही राहतं का? नाही राहत. हा देश फक्त जवानाच्या जीवावर आहे आणि हा देश फक्त किसानाच्या जीवावर आहे. म्हणून जवान आणि किसान यांच्या जर बाबतीत जर कोणी बी, मग तो अधिकारी असो, कोणी असो, कोणी असो, कोणी असेल, तो जर अशा प्रकारचं जर समजा वर्तणूक करत असेल तर फक्त तुम्ही तुमच्या आम्ही वर्दीचा मान करतो, तुमच्या आम्ही पदाचा सन्मान करतो. जर तुम्हाला जर आम्हाला अशा प्रकारची वागणूक द्यायची असेल तुम्ही तुमचं जे काय असेल ते बाजूला करा आणि रस्त्यावर या, मग सांगा. मग आम्ही पण शेतकरी आहोत, आम्ही खानदानी शेतकरी आहोत, पिढ्यागणतीचे शेतकरी, पण आम्ही आमची कुठे याच्यातले नाही, चळवळीत नाही, कशात नाही, कशात नाही, आम्ही खानदानी शेतकरी. मग आमच्या हातात रुमणं बी कसं घ्यायचं ते आम्हाला कळतंय आणि खांद्यावर आसूर कसा असतो ते सुद्धा आम्हाला माहिती आहे. मग आम्ही कोण कोण मारू, कांडारने कोण मारू, नाही तर मग वादी कोण मारू, पण कातडच काढू. मग त्याच्यामुळं शेतकऱ्यासोबत वागत असताना नियमांचं भान ठेवा, नियमांचं उल्लंघन करू नका. ह्याच माध्यमातून मला आपणाला आज सांगायचं.
काय नाव आपलं?
सूर्यप्रकाश मोहनराव जाधव.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.